भारतीय परंपरेनुसार जे सोळा संस्कार सांगितलेत त्याच्यापैकी लग्न हा तर एक संस्कार आहेच आहे. शिवाय या सोळा संस्कारांपैकी दहावा संस्कार म्हणजे मुंज. मुंजीलाच उपनयन, व्रतबंध किंवा अगदी इंग्लिशमध्ये थ्रेड सेरेमनी असं पण म्हणतात. तर ह्या भागात आपण काय बघणार आहोत? उपनयन किंवा मुंज कधी करतात, उपनयन या शब्दाचा अर्थ आणि या हा मुंजीचा दिवस ठरवत असताना म्हणण्याच्या ओव्या तेव्हा काय काय करतात ते पण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जन्मतः आपल्यात जे विकार किंवा दुर्गुण असतात ते या संस्कारांनी दूर होतात आणि एक चांगलं व्यक्तिमत्व, सर्व गुणसंपन्न व्यक्तिमत्व घडायला मदत होते. आणि हे जेव्हा प्रयत्नपूर्वक केलं जातं तेव्हा त्याला संस्कार असं म्हणतात. आणि जेव्हा लहान वयातच हे संस्कार मुलांवर होतात त्यामुळे ते चांगलं विद्यार्जन किंवा अभ्यास करून मोठे झाल्यावर सामूहिकरित्या चारित्र्यवान एका सजग समाजाची निर्मिती होते. आणि जेव्हा समाजाची निर्मिती होते आणि समाजानेच देश बनतो, त्यामुळे देशाचीही प्रगती होते. तर असं असा कोणताही संस्कार झाल्यावर त्या व्यक्तीचे दुर्गुण जाऊन ती व्यक्ती अजून सर्जनशील होते. तर हा कोणत्याही संस्कारामागचा उद्देश असतो. नमस्कार, मी Prachi. Welcome back to the Giving Soul. या चॅनलवर आपण आपल्या विधींसाठी म्हणजे संस्कारांसाठी लागणारी गाणी बघतोय, शिवाय विधींची थोडक्यात माहिती घेतोय. मुंजीसाठी लागणारं मातृभोजन किंवा मुंजीचं मंगलाष्टक ऑलरेडी या चॅनलवर अव्हेलेबल आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की ऐका. मुंजीच्या मुहूर्ताच्या ओव्यासुद्धा या चॅनलवर अव्हेलेबल आहेत, त्या तुम्ही नक्की ऐका. आणि ही माहिती तुमच्या ओळखीत किंवा नातेवाईकांमध्ये ज्यांची मुंज असेल त्यांना नक्की पाठवा. आणि हे चॅनल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर ह्या व्हिडिओमध्ये मी मुंज, मुंजी बंधन, उपनयन, व्रतबंध आणि इंग्लिशमध्ये हवे असेल तर थ्रेड सेरेमनी या मुंजीबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही ही माहिती ऐकलीत तर तुम्हाला तुमच्या ओळखीच्यांमध्ये कोणाची मुंज असेल तर ॲक्च्युली विधी वगैरे चालू असताना तुम्हाला त्याचा खरा अर्थ समजल्यामुळे त्या मुंजीचं ॲक्च्युअल तुम्हाला मिनिंग पण समजेल.
तर मुंज कधी करतात? तर साधारण वयाची पाच वर्ष ते आठ वर्ष हा कालावधी उपनयन या संस्कारासाठी योग्य मानला जातो. कारण कोवळं जेव्हा वय असतं, मन मन पण तेव्हा रिफ्रेश्ड असतं, बाकी काही काळज्या नसतात, त्यामुळे तेव्हा असं म्हणतात की ग्रास्पिंग पॉवर पण खूप चांगली असते. त्यामुळे कोवळ्या मनावरच हे संस्कार झाले तर ते चांगल्या पद्धतीने होतात आणि ते आयुष्यभर टिकून पण राहतात. म्हणून लहान वयातच हा विधी केला जातो. आणि ह्याच्यानंतरचा काळ अभ्यास करण्याचा, विद्यार्जन म्हणजेच अध्ययनाचा काळ असल्यामुळे त्याच्या आधीच हा संस्कार झाल्यावर त्या अध्ययनाचा श्री गणेशा म्हणजेच सुरुवात करण्यासाठी मुंज हा संस्कार केला जातो. आणि उपनयन ह्या शब्दाचा अर्थ आहे की त्यांच्या जवळ जाणे, म्हणजे या संस्कारानंतर मुलाला आपल्या फॅमिलीला सोडून, आपलं घर सोडून, पूर्वीच्या काळी ॲक्च्युअली गुरूंच्या गृही जाऊन राहावं लागायचं विद्यार्जनासाठी. म्हणजे गुरूंच्या सकाळपासूनच्या सवयी, त्यांचे संस्कार हे सगळं नकळतच त्या मुलावर बिंबवलं जायचं लहानपणीच. त्यामुळे तो अतिशय सुसंस्कृत, विद्यार्जन केलेला असा मोठा होऊन अध्ययन केलेला मग परत आपल्या घरी यायचा, अशी पूर्वी परंपरा होती. पण आजकाल गुरूंच्या गृही जाऊन असं राहणं होत नाही. हे एक मुंज किंवा उपनयन एक फक्त विधी म्हणून केला जातो. आणि आपण जसं कुठल्याही शुभ कार्य करण्याआधी एक शुभ दिवस निवडतो, आपण म्हणतो की मुहूर्त कधीचा आहे, कधीचा दिवस चांगला आहे, तर मुंजीसाठी किंवा लग्नासाठीही हा एक शुभ दिवस शोधला जातो, त्याला म्हणतात मुहूर्त करणे. तर हा मुंजीचा मुहूर्त करत असताना सुवासिनींना आमंत्रण दिलं जातं. आणि सुवासिनी म्हणजे अशा बायका ज्यांचे सासू सासरे आणि आई वडील दोघेही हयात आहेत अशा. आणि हा मुहूर्त करत असताना पाच सुवासिनींना बोलवतात. सुवासिनी म्हणजे ज्यांचे सासू सासरे आणि आई वडील हे सगळे हयात आहेत अशा बायकांना सुवासिनी म्हणतात. अशा बायकांना बोलवतात आणि तेव्हा गव्हले, मालत्या, नखुल्या असं तयार करून त्यांची खीर बनवतात. आणि हा मुहूर्त चालू असताना आपल्या पारंपरिक पद्धतीप्रमाणे मुहूर्ताच्या ओव्या म्हणतात. तर लग्नाच्या मुहूर्ताच्या ओव्याशिवाय मुंजीचाही मुहूर्त चालू असताना ज्या ओव्या म्हणायच्या असतात त्या पण या चॅनलवर अव्हेलेबल आहेत. त्यामुळे तुम्ही फक्त ओव्या तुम्हाला ऐकायच्या असतील तर त्याही तुम्हाला ऐकता येतील. त्यामुळे ही सगळी माहिती तुम्हाला नक्की उपयोगी पडेल. त्यामुळे हे पण चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि ओळखीत किंवा रिलेटिव्समध्ये ज्यांची मुंज असेल त्यांना नक्की शेअर करा आणि ही सगळी माहिती, अतिशय उपयुक्त माहिती आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही नक्की मदत कराल. Thank you. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण मुंजीची थोडक्यात माहिती, उपनयन या शब्दाचा अर्थ, मुंज करण्याचा कालावधी, संस्कार म्हणजे काय, मुंज हा कितवा संस्कार आहे, ही सगळी माहिती बघितली. आणि ॲक्च्युअल मुंजीच्या दिवशी अजून जे काही छोटे छोटे विधी असतात, मातृभोजन असेल, चौलकर्म असेल, भिक्षावळ असते, या सगळ्या विधींची माहिती मी पुढच्या एपिसोड्समध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हे ही सिरीज नक्की बघत राहा. शिवाय या चॅनलवरचं मुंजीसाठी महत्त्वाचं असणारं मातृभोजन गीत आणि मुंजी मुंज लागत असताना म्हणण्याचं मंगलाष्टकसुद्धा अवेलेबल आहे, ते सुद्धा नक्की बघा. धन्यवाद.